नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा मसाला फ्राईड राईस बनवणार आहे. शेजवान मसाला फ्राईड राईस म्हणजे जो आपण रेडमध्ये खातो त्या पद्धतीने बनवणार आहे मी. व्हाईट फ्राईड राईस असतो तो नाही, तर रेडमध्ये बनवणार आहे मी. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. इथे घेतलेली कांद्याची पात, गाजर, फरसबी आणि कांदा. त्यानंतर हा उरलेला आहे भात. तर आता या भातापासून आपल्याला मस्त असा फ्राईड राईस बनवायचा, कारण शिळा भात उरला तर आपल्याला खायला कंटाळा येतो. नेहमी नेहमी फोडणीचा भात खाऊन कंटाळलेला असतो आपण. तर असा हा फ्राईड राईस झटकेपट आपण बनवू शकतो. तर आता आपण बघूया पुढची प्रोसेस. आता मी बघा इथे ठेवलं आहे टोप आणि त्यात टाकायचं तेल. त्यानंतर टाकूया आपण कांदा. त्यानंतर हा कांद्याची पात थोडीशी ठेवायची आहे. आता आपण हे परतवून घेऊया. त्यानंतर टाकूया फरसबी आणि गाजर, कारण कसं आहे, मुलं जास्त अशी भाज्या जर खात नसले तर तुम्ही असा फ्राईड राईस बनवून मुलांना देऊ शकता. मुलांना देण्यासाठी तुम्ही ताजा राईस बनवून सुद्धा अशा पद्धतीने सगळे व्हेजिटेबल्स तुम्ही टाकू शकता त्यात. आता इथे मी घेतलेले हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक ही पेस्ट केलेली आहे, तर ही आपण त्यात टाकूया. त्याने राईसला अजून छान टेस्ट येईल. आता यात मी टाकते थोडंसं मीठ, हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटं आपण ही भाजी वाफवून घेऊया. तर आता ही वाफ काढून घेतलेली आपण ही भाज्यांना. यात मी थोडासा मसाला टाकते. आता आपण यात टाकूया Schezwan sauce, green chilli sauce, red chilli sauce, हा डार्क सोया सॉस आणि हे पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं विनेगर टाकायचं. आणि यात मी थोडासा फूड कलर टाकते, थोडंसंच घेतलेलं आहे, 1 चमचाभर. ठीक आहे. आणि आता आपण हा राईस टाकून द्यायचा आहे.
हे सगळं आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. यात आता आपण थोडंसं मीठ टाकूया. आणि आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याची पात आपण टाकूया अजून वरतून. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर त्यात तर चांगलंच आहे, त्यात चांगलं छान असं फ्राय करता येतो आपल्याला राईस. तर आपला हा मस्त असा फ्राईड राईस रेडी झालेला आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त फ्राय करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने बनवा. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपला हा मस्त असा शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त मी शेजवान फ्राईड राईस बनवला आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला? तर जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.